News Marathi, the voice of Maharashtra.
Dnyanradha multistate घोटाळा प्रकरणी सीआयडी पथकाने पुणे येथे ताब्यात घेतलेल्या अर्चना कुटे यांना केज येथे दाखल केलं आहे. दुपारी त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर दुसरे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश सुधीर भाजीवाले यांच्या न्यायालयाने 19 सप्टेंबरपर्यंत त्यांना सीआयडी कोठडी सुनावली. या प्रकारचा तपास सीआयडीच्या उपाधीक्षक स्वाती थोरात या करीत आहेत. अर्चना कुटे यांच्यावर केज आणि नांदूरघाट येथील ठेवीदारांच्या ठेवी बुडवल्याचा आरोप आहे. 3 दिवसांपासून सीआयडीच्या पथकाने त्या वापरीत असलेली बीएमडब्ल्यू कंपनीची सुमारे 17 लाख किमतीची एक दुचाकी केज पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आलेली आहे. ठेवीदारांच्या पैशावर ऐशोआराम करणाऱ्या फरार अर्चना कुटेला पुण्यात बेड्या ठोकल्यानंतर तपासामध्ये अनेक बाबी सध्या समोर येत आहेत. लाखो ठेवीदारांचे पैसे हडपल्याने ठेकेदारांच्या पैशावर महागड्या गाड्या, आजूबाजूस बाउन्सर आणि करोडपतीचा रुबाब असा वातावरणात वावरणाऱ्या अर्चना कुटे गेल्या एक वर्षापासून पोलिसांना गुंगारा देत होत्या. पालकमंत्री अजितदादा पवार यांनी गेल्या 15 दिवसांपूर्वी झालेल्या बैठकीत अर्चना कुटे यांच्या अटक संदर्भात पोलिसांना सक्त आदेश दिले. योगायोग म्हणा किंवा ठरवून केलेली अटक म्हणा, अजितदादा जिल्ह्यात दाखल होत नाही तोच आज पोलिसांनी अर्चना कुटेला पुण्यातून बेड्या ठोकल्या. अर्चना कुटे वर्षभर पुणे, मुंबई आणि विशेष म्हणजे महाबळेश्वरमध्ये मौज करत फिरल्याचं देखील तपासात स्पष्ट झालंय.